नाही मी कुणाचं नाव घेतलेलं नाही मी कुणाचंही नाव घेतलं नाही अरे गप्पा मारायला खूप येतात ना डेव्हलपमेंट कोण करायचं सत्तेमध्ये बसता तुम्ही कोण सांगणार मला मी काय बोलायचं सभापती महोदय मला सांगतील तेव्हा मी घेईन शब्द तू सांगू नको मला नाही जर काय केलं असतं अरे बाबा पडळकर अजूनकर ते सत्तेमध्ये बसतायत त्यांनी काहीतरी कल्पना मांडल्या पाहिजेत नवीन काहीतरी अड्या आणल्या पाहिजेत नाहीतर नुसतं पुन्हा लुटायचं आणि बारामतीला ध्यायचं असले उद्योग करून त्या पुण्याचं सगळं वाटलं करून टाकलं आणि मग अख्ख्या राज्याला अख्ख्या राज्याला परत नाही काय त्यामध्ये पडळकरजी काय नाही मी कुणाचं नाव घेतलेलं नाही मी कुणाचंही नाव घेतलेलं नाही याला काय जायचं कारण आहे का मी काय कुणाचं नाव घेतलेलं नाही अरे मी कुणाचं नाव घेतलं नाही यांनी मला सांगायची गरज नाही काय मग तिथं कोण आहे बारामती काय एकटेच आहे का हा असं मोदी साहेब बारामतीला गेले होते लक्षात आहे ना मोदी साहेब बारामतीला गेले होते नाही नाही अंडरलाईन करा बारामतीला यामध्ये काही चुकीचं मी जे बनतोय ते बघ का मी कुणाचं मी कुणाचं वैयक्तिक नाव घेतलेलं नाही बारामतीला अंडरलाइन करा हि अरे गप्पा मारायला खूप येतात ना डेव्हलपमेंट कोण करायचं सत्तेमध्ये बसता तुम्ही? तुम्ही तू कोण सांगणार मला मी काय बोलायचं मी बोलायचं तू कोण सांगणार ये आरे खाली बसून बोल खाली बस सभापती महोदय मला सांगतील तेव्हा ते मी घेन शब्द तू सांगू नको मला आता मी काय करते मी आता काय थांबा पड़ा बंजारी खाली बसा पहा आता मी मला दोन मार्ग आहेत जरा पडळकर तुम्ही पण खाली बसा सन्मान्य सदस्य पडळकर खाली बसा आणि मिटकरी आपण मला दोन मार्ग आहेत एक मार्ग असा आहे की दोघांची जी वक्तव्य आहेत एकमेकाबद्दल एकेरी नावाने केलेली अतिशय प्रेमाने ती पटलावर तरी ठेवते नाही तर दोन्ही काढते असं एकेरी कोण बोलतं का हां पहिली गोष्ट पडळकर लक्षात घ्या तुम्ही त्यामुळे नाही अहो पण खाली बस वगैरे कसं बोल तुम्ही खाली बस वगैरे एकेरी याच्यात बोलू नका असं तुम्हाला वारंवार ताकीद दिलेली आहे तुमच्यामध्ये थोडीफार सुधारणा झाली असं मला सकाळी वाटलं होतं कारण इतकी महत्वाच्या लक्षवेधीवरती चर्चा झाली तुम्ही परत काय रस्त्यावरची भाषा वापरता खाली असं नाही करायचं रस्त्यावर रस्त्यावरची भाषा इथे विधीमंडळात तुम्हाला काही एक डेकोरम पाळलं पाहिजे तुम्हाला खासगीत कोण काय बोलतं ते कोठे बघायचं खाजगीत काय खाली बसून बोलू नका तुम्ही नाही तुम्ही भाषण पूर्ण करा आणि उगाच इकडच्या तिकडच्या गावांची नावं घेऊ नका चला सभापती महोदया विधान भवनाच्या बाहेर मारामारी करायची का तुम्हाला डेव्हलपमेंट करायच्या नाहीत सत्ता नुसत्या घ्यायच्या आणि मग भाजप सेनेवरती टीका करत बसायचं हे आम्ही कसं ऐकून घेणार आम्ही मुद्द्यावरती बोलतोय ना पुणे टू मुंबई जर हायवे केला नसता तर आज काय परिस्थिती झाली असती आज राज्य सरकार आणि केंद्र सरकार वेगवेगळ्या आयडिया कल्पना राबवत आहे वेगवेगळे विषय हातामध्ये घेत आहे आज मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाण पुलं जर नभी, नभी नभी <laughs> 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 त्या काळात झाली नसती आज मुंबईची काय परिस्थिती झाली असती नवीन नवीन विषय सरकारनं आणले ज्यांनी यात सत्ता केल्या अनेक वर्ष त्यांना नवीन विषय आणता आले नाहीत त्यांनी वाईट वाटून घ्यायचं कारण नाही वाईट वाटलं नाही त्यामुळं सभापती महोदया <laughs> नाही जर काय केलं असतं अरे बाबा पडळकर अजून पडळकर ना सभापती महोदया काही विषय महत्वपूर्ण